ताजे हरभरे.
किती आनंद होतो असं स्वतः लावलेली भाजी बघायला. हे काही नाही तर हरभरा आहेत, दोन प्रकारचे लावले होते. हा डिटेल व्हिडिओ बघा पूर्ण. सो इथे जेव्हा पहिल्यांदा हरभरे यायला लागले, इतका आनंद झाला, खूप मस्त वाटत होतं. मी आपली माझ्या झाडांशी अशी गप्पा मारत असते, बोलत असते त्यांच्याशी, कसं वाटतंय, कसे आहात. आणि तुम्ही बघू शकता, छोट्याशा जागेतसुद्धा अगदी आरामात लावू शकतो. इथे आम्ही काय घेतलं आहे तर एक कार्डबोर्डचा बॉक्स आहे. सो त्या ह्याच्यामध्ये सुद्धा एवढे जास्त हरभरे आलेत. हा बॉक्स अगदी छोटा आहे, डिसइंटिग्रेट व्हायला लागतो तो नंतर, पण कामपुरतं चालतं. पानांची भाजी करत होतो आम्ही. सो रूट्स बघा तुम्ही किती मोठे आहेत. ऑफकोर्स जर अजून मोठा बॉक्स घेतला असता तर अजून मोठे रूट्स झाले असते. पण काही लोक म्हणतात जागा नाही आहे, आम्ही अपार्टमेंटमध्ये राहतो, फ्लॅटमध्ये राहतो. पण अगदी छोट्याशा जागेत सुद्धा 3-4 वेळची आरामात भाजी होईल, अगदी छोटा बॉक्स वापरला तर. थोडा पूर्ण व्हिडिओ बघत राहा.
विचार करता मी काय खातीये?
मला दे की.
<laughs> घे. हरभरा आमचा घोडा झाला. <laughs> घोड्याचं खाणं म्हणतो परिमल याला. पण हे अगदी आरामात तुमच्या किचनच्या डब्यातून घेऊन तुम्ही ग्रो करू शकता. इतका सुंदर हरभरा येतो. हा मी भाजी म्हणजे वरचे वरचे पानांसाठी ग्रो करणारे दोन प्रकार आहे, हे छोलेत आणि हे काळा <laughs> भटुरा, आपला काळा हरभरा आहे.
भटुरे.
सो हे काय दोन्ही आपली मजा म्हणून experimenting, gardening is all experimenting about me. So मी हे दोन्ही लावून बघणार आहे. इतकं मस्त येतं, गार हवा आवडते, त्यामुळे आता वेदर परफेक्ट आहे. अगदी खूप ऊन झालं की चांगलं येत नाही. सो ही आमची एक जागा आहे इथे रेस बेडची. मी पटकन सगळी माती मोकळी करून घेणार आहे.
मोती त्याच्यात मोती लावले.
आणि मी काही काही वापरत नाही हत्यार. आता परिमल आहे, नाही तर मी हातानेच करते. पण आपलं गवत काढून घ्यायचं, जरा माती लूज करायची. गार्डनिंग म्हणजे ना जास्त मजा आहे खरं तर, एवढा काही त्रास होत नाही. सो ही आपली थोडीशी खाली गेलेली माती लूज करून घेते मी. ॲक्च्युली इथे लावायच्या ऐवजी आपण काय करूया, ग्रो बॅगमध्ये लावूया. ओके, सो ही 5 गॅलनची ग्रो बॅग आहे. लोक विचारतात, अरे आमची छोटी जागा आहे, आम्ही काय लावू? सगळं जे काय आम्ही लावतो ते छोट्या कुंडीत, पॉटमध्ये किंवा अशा ग्रो बॅगमध्ये. अशी नसेल तर चक्क प्लास्टिकची ग्रो बॅग, प्लास्टिकची बॅग घ्या, खालून गाठ मारा, तशी ठेवा, होल पाडा आणि सगळं रेडी. चांगल्या क्वालिटीची माती खूप इम्पॉर्टंट आहे. ही आमची कंपोस्ट मिक्स माती आहे.
सो काय घ्यायचं करायचं तर, आणि तुम्ही बघू शकता त्याला थोडे मोड आलेत. सो भिजत घातले होते आणि मी असेच चाळणीमध्ये ठेवली होती, तर त्याला लगेच मोड पण आले होते. ओके, सो हे असे मी टाकणार आहे इकडे. सो मी हे हरभरा ग्रो करायला लावत नाही आहे, अंदाजे आपलं थोडंसं स्पेसिंग बघून करते. मजा म्हणून लावायचं आहे, पण आपली आरामात ह्याच्यात कितीतरी भाजी पण येते. सो आता इकडच्या साईडला दोन्हीचे पानं अगदी सेम येतात, फुलांचा रंग वेगळे आहेत. ते आता मी सांगणार नाहीये, तुम्ही लावून बघा आणि तुम्ही सांगा की काय फरक आहे. बघूयात जरा गंमत. सो काय तर एवढंच करायचंय आणि अगदी आरामात तुमचा हरभरा येणार आहे. खाली दाबतीये मी, थोडंसं किंचित खाली टाकलं, त्याला ऑलरेडी मोड आलेले आहेत. खूप सोपं आहे. त्याच्यावरती काय तर आपण माती टाकूयात अजून थोडीशी. इकडे आहे माती, मातीने कव्हर करूया. उद्या पाऊस पडणार आहे, नाहीतर आपलं पाणी, खूप पाणी टाकायची गरज नसते. ड्राय झालं की पाणी टाका, तुमच्या एन्व्हायरमेंट, तुमच्या वेदरच्या अकॉर्डिंगली पाणी टाका. आणि ह्या बागेत काहीच दिवसात आम्ही शेअर करू हरभरा कसा मस्त टवटवीत येतोय. तुम्ही पण शेअर करा. Thank you, bye. तिकडे ओवी माऊली बोलवत आहेत, आम्हाला पळत जायचंय. <laughs>